अतुल कुलकर्णी, पोलीस अधीक्षक, सोलापूर ग्रामीण यांच्या संकल्पनेतून सोलापूर नागरिकांच्या तक्रारींचे निवारण करण्याकरता जनता दरबार व तक्रार निवारण दिन अलंकार हॉल, पोलीस मुख्यालय येथे दुपारी 4 वाजता ते संध्याकाळी 7 वाजेपर्यंत आयोजन केले आहे. जनता दरबार व तक्रार निवारण दिन अनुषंगाने सुमारे 145 तक्रारदार उपस्थित होते. प्रामुख्याने नागरिकांनी जमिनींच्या कारणावरून, कौटुंबिक कारणावरून, शिवीगाळ आणि दमदाटी केल्याच्या कारणावरून तसेच घरगुती कारणांवरून असलेल्या तक्रारी समक्ष मांडल्या. तक्रारदारांच्या तक्रारींचे जागेवरच निराकरण करून त्यांच्यावर तात्काळ कारवाई करण्यासाठी संकेत देवळेकर, सोलापूर यांना सूचना देऊन उपस्थित ठेवण्यात आले होते. अक्कलकोट दक्षिण, अक्कलकोट उत्तर, वळसंग, मोहोळ, सोलापूर तालुका, कामती, मंद्रुप वगैरे पोलीस ठाणे हद्दीतील तक्रारदार मोठ्या संख्येने उपस्थित होते. त्यासोबतच सोलापुरातील सर्व उपविभागामध्ये तक्रार निवारण दिनाचे आयोजन करून प्रत्येक ठिकाणी SDPO व पोलीस निरीक्षक अधिकारी उपस्थित ठेवण्यात आले होते. दरम्यान जनता दरबार व तक्रार निवारण दिन अनुषंगाने सोलापूर जिल्ह्यातील तब्बल 256 तक्रारी अर्जांवर कार्यवाही करून त्याचा निपटारा करण्यात आला. ज्या तक्रारीमध्ये गुन्हा दाखल करायचा आहे त्यावर योग्य ती चौकशी करून कायदेशीर कार्यवाही करण्याबाबत स्पष्ट सूचना देण्यात आल्या आहेत. जनता दरबार व तक्रार निवारण दिन अनुषंगाने कौटुंबिक हिंसाचाराच्या तक्रारींचे मोठ्या प्रमाणात समुपदेशन करून निराकरण करण्यात आले. यापैकी विशेष बाब म्हणजे भरोसा सेल पथकातील महिला पोलीस अंमलदारांनी सुमारे 6 महिन्यांपासून विभक्त असलेले पतीपत्नी यांना कुटुंबियांसोबत हजर ठेवून त्यांच्या मनातील संशय व राग दूर करून योग्य ते समुपदेशन केले. दोन कुटुंबियांचा संसार परत सुरळीत ठेवण्यासाठी विशेष प्रयत्न केले आहेत. जनता दरबार व तक्रार निवारण दिनाकरता अतुल कुलकर्णी, पोलीस अधीक्षक, सोलापूर ग्रामीण, संकेत देवळेकर, SDPO Solapur, उपमुख्य लोकाभिरक्षक जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाकडील ॲडव्होकेट शिवकैलास झुरळे, ॲडव्होकेट देवयानी किणगी उपस्थित होते. जनता दरबार व तक्रार निवारण दिन आयोजन करून त्याची पूर्तता करण्यासाठी वाचक शाखेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक स्वामी, अर्ज शाखेकडील Usman Shaikh, police head constable Jyoti Kore, police Naik Geeta Gawandi, police constable Sachin Chavan, Pooja Karad, Vishwakarma Kurle आदी उपस्थित. सर्व तक्रारदारांचे तक्रारींवर तात्काळ कारवाई होण्याकरता संबंधित पोलीस ठाणे यांच्या समक्ष हजर ठेवून प्रसंगी पाठपुरावा करून तक्रारदारांचे निरसन कसे होईल याकरता प्रयत्न केले. महिला शाखा भरोसा सेल पथकातील महिला सहाय्यक पोलीस फौजदार गंगूबाई कवचाळे, महिला पोलीस हवालदार मोहिनी भोगे, महिला पोलीस कॉन्स्टेबल मधुमती शिंदे, अर्चना मस्के असे सुरुवातीपासून हजर राहून अनेक कौटुंबिक तक्रारींचे समुपदेशन करून समाधान केले आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.